अरे उठा उठा, रातचे 2 वाजले, रडाची वेळ झाली. ओए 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 ओए. कोणाचं बेणं येळू राहिलं? तुमचंच आहे, उठा. ओए ओए ओए.
बाळा.
चुप रे बाळा, आधी दिवसा झोपा होईल नी. चुप रे येड्या बापाच्या. बायको एखादं गाणं म्हणता चुप बसंते. शीला शीला की जवानी, आंडू पांडू तुम्ही तेरे हात ना आणि. अव बद्दी काचे लोरी म्हण, अंगाई देवा धर्माचे गाणे म्हण. त्याला काय समजू राहिलं? हे गाणं देवाचे आहे का पिक्चरचे आहे? तर लहान लेकराला ताल चूल समजतो फक्त. मग इंग्लिश गाणे म्हण, घुटण्यात मेंदू. आयडिया चांगली आहे. मी ताला सुरात ABCD म्हणते. ABCDEFGHIJKLMNOPQRST.